मित्रांनो, Udaipur files नामक एका चित्रपटावर दिल्ली हायकोर्टाने बंदी घातली आहे. यावरून कोर्ट नक्की न्याय करण्यासाठीच आहे ना, असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. मित्रांनो, 3 वर्षापूर्वी राजस्थानमधील उदयपूर या ठिकाणी kanhaiyalal नावाच्या एका टेलरची हत्या करण्यात आली होती आणि हत्येमागचं कारण होतं फक्त सोशल मीडियावरची एक स्टोरी. kanhaiyalalने नुपूर शर्माच्या समर्थनार्थ आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर एक स्टोरी टाकली होती. यानंतर जिहाद्यांनी kanhaiyalalचं शिर त्याच्या धडापासून वेगळं केलं. त्याच्या शरीरावर जवळपास 22 घाव करण्यात आले होते. kanhaiyalalच्या मारेकऱ्यांनी स्वतः व्हिडिओ बनवून या हत्येची माहिती संपूर्ण भारताला तसेच संपूर्ण जगाला दिली. त्यांनी तो व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आणि आम्ही हे सगळं इस्लामसाठी केलंय असं ते म्हणाले. मित्रांनो, किती लाजिरवाणी गोष्ट आहे. त्या नराधमांनी हत्येची कबुली स्वतः लाईव्ह येऊन दिली तरी 3 वर्ष उलटूनही त्यांना शिक्षा झाली नाही. कोर्ट अजून चौकशीत गुंतला आहे हे पाहण्यासाठी की खरंच ते दोषी आहेत का. आरोपी जामिनावर बाहेर आले आहेत आणि ऐशोआरामाचं जीवन जगत आहेत. आज 3 वर्षानंतर या घटनेला वाचा फोडण्यासाठी एक चित्रपट आला. चित्रपटाचं नाव Udaipur files. परंतु दिल्ली हायकोर्टानं चित्रपटावर कारवाई करत चित्रपटावर रिलीज होण्याआधीच बंदी आणली आहे. महत्त्वाचं म्हणजे सेन्सर बोर्डाने चित्रपटातील जवळपास 150 सीन कट केल्यानंतर या चित्रपटाला पास केलं होतं, तरीही कोर्टाने चित्रपटावर बंदी घातली आहे. कोर्टाच्या मते या चित्रपटामुळे हिंदू मुस्लिम वाद होण्याची शक्यता आहे. म्हणजे जिहाद्यांनी कितीही हिंदू मारले तरीही काही फरक पडत नाही, पण हे सत्य जर एखाद्या चित्रपटातून बाहेर येणार असेल तर मात्र फरक पडतो. या चित्रपटाविरुद्ध याचिका जमियत उलेमा हिंद या संस्थेने दाखल केली होती व वकील कपिल सिब्बल हे होते. Udaipur files हा चित्रपट सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडला असून चित्रपटाच्या दिग्दर्शकाला जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. चित्रपटाचे पोस्टर फाडले जात आहेत. मित्रांनो, जी जमियत उलेमा हिंद संस्था आज हिंदू मुस्लिम भाईचाराबद्दल बोलत आहे, तिनेच CAA विरुद्ध सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. याच संस्थेने रोहिंग्यांना भारताबाहेर काढण्यात येऊ नये म्हणून सुप्रीम कोर्टात याचिका देखील दाखल केली होती. याच संघटनेने जिहाद्यांना बळ दिलं आहे. ही संस्था नेहमी दहशतवाद्यांना कोर्टात जामीन मिळवून देण्याचं काम करते. मित्रांनो, जर हत्या झाली, सगळे पुरावे आहेत, तरीही पीडिताला न्याय मिळत नसेल तर थू आहे अशा भारताच्या न्यायव्यवस्थेवर. तुम्हाला काय वाटतं, हा चित्रपट रिलीज झाला पाहिजे की नाही? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तूर्तास थांबतो, धन्यवाद.